शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम अं, माऊली नमस्कार, भाऊ नमस्कार.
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 अं, आपलं नाव काय?
दीपक विठ्ठल रायते, खडकमाळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अं, लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं.
हो.
अं, लागवडीपासून मार्गदर्शन घेत असताना आज झाडाचे दिवस किती झाले?
ही बावीस दिवसात.
बावीस दिवसाचा आहे का चोवीस?
चोवीस चोवीस दिवस. हां, चोवीस दिवस.
चोवीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आज तारीख तुमची आली अठरा अठरा सतरा ऑगस्ट, बरोबर?
अठरा तारीख.
सतरा ऑगस्ट आणि चोवीस जुलैची लागवड आहे.
सतरा, हो.
आज चोवीस दिवस कंप्लीट झालेले आहे प्लॉटला.
हो. हो.
मित्रांनो, जर सर्वात महत्त्वाचं या प्लॉटचे लागवड केली त्यानंतर म्हणजे लागवड केल्यावर त्यांनी मला एक सांगितलं की झाड मल्चिंगच्या वर दिसत नव्हतं, म्हणजे एकदम कवळं रोप लावलेलं आहे, खूप कवळं रोप लावलेलं आहे.
नव्हता.
आणि आता झाडाची डेव्हलपमेंट कशी आहे?
एकदम छान.
चोवीस दिवसाच्या मानाने जर बघितलं तर खर्च किती?
काहीच नाही, एकदम नॉमिनल.
खूप किरकोळ आहे. अं, जर बघितलं आपण दोन दोन तीन तीन किलोच्या वर काही ग्रेड वापरल्या, प्लॉटला ॲप्लिकेशन किती झाले?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, तुमच्या वेळापत्रकानुसार फक्त.
बरोबर आहे.
हो.
तीन ते चार एक आळवणी झाली सर, बाकी सगळे ड्रिप दिले दोन ते तीन वेळेस, बरोबर आहे.
हां. हो, बरोबर.
मित्रांनो, पहिली आळवणी काय करायची? आता चोवीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे, नियोजन काय करायचं? तर नियोजन करत असताना आता जर बघितलं आपण तर सर्वात महत्त्वाचं आता पायाला पंकळ लागली, त्यांच्या आम्ही एक व्हिडिओ घेऊन झालेला आमचा. तर सर्वात महत्त्वाचं रूट डेव्हलपमेंट बघा, झाडाची रूट डेव्हलपमेंट एच नाईन्टी एटची रिझल्ट बघा, प्रत्येक झाडाला हाच रिझल्ट आहे.
हो, बरोबर. हे
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पहिली आळवणी करायची आपल्याला एच नाईन्टी एट एकरी एक किलो, मॅट्रिक्स अडीचशे ग्राम, एकोणीसशे एकोणीस दोन किलो.
हो.
दुसरं ॲप्लिकेशन सहा दिवसांनी करायचं आहे. प्लॉट लागवडीपासून आपल्याला बारा एकसष्ट पाच दोन किलो, पंख पाचशे मिली प्रति एकरी वापरायचं आहे. तिसरं ॲप्लिकेशन करायचं आपल्याला तेरा चाळीस तेरा आणि मॅग्नेशियम सल्फेट, तेरा चाळीस तेरा तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो प्रति पंधरा ते वीस दिवसाला ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि आता जर केला असेल त्यांनी तर फिटसोल एकरी पाच किलो आणि सॅमिग्रो वापरायचं आपल्याला पाचशे मिली प्रति एकरी ॲप्लिकेशन द्यायचं आहे.
हो. पाचशे
ते ॲप्लिकेशन गेल्यावर फुटवे कसे निघाले?
एकदम मस्त आहे काय, एकदम.
बरोबर आहे.
हो.
इथून पुढचं परिपूर्ण नियोजन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल, पण आतापर्यंत प्लॉटला हे बावीस दिवसामध्ये किंवा चोवीस दिवसामध्ये केलेलं नियोजन आहे, बरोबर आहे.
हो, बरोबर.
स्प्रे पहिला गेला होता सुपर कॉन्फिडर नीम ऑइल, दुसरा गेला एंट्राकॉल फॉलिक्युलर डिसीज हंड्रेड आणि तिसरा स्प्रे गेलेला आहे कोणता गेला आता जेड अठ्ठ्याहत्तर सिविक ना, आणि आता स्प्रे द्यायचा आपल्याला कॉपर आणि स्टेप्टो.
हां, जेड अठ्ठ्याहत्तर सेविक. हो.
मित्रांनो, कॉपर स्टेप्टो देण्याचं कारण वातावरण खूप डॅमेज झालेलं आहे सध्या, पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे. अशा कंडिशनमध्ये प्लॉटवर बॅक्टेरियल ब्लाईट येतो, पानांवर करपा येतो, झांतो येतो, ह्या प्रकारात आपला प्लॉट अडकू नये यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा पहिला ॲप्लिकेशन, पहिला स्प्रे आता काढायचा आहे तो कॉपर चारशे ग्राम आणि स्टेप्टो वापरायचं आहे तीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी.
हो.
या नियोजनाव्यतिरिक्त प्लॉटला काही नियोजन झालं?
काहीच नाही.
याच्या पुढची फवारणी शक्ती पॉवर पाचशे मिली, सेवन हंड्रेड पाचशे ग्राम, जेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम, सिविक एकशे वीस ग्रॅम, सोलोमन अडीचशे मिली, अळी नियंत्रणासाठी, थ्रिप्स नियंत्रणासाठी ही फवारणी राहील आणि काळोखी नियंत्रण काळू काळोखी येण्यासाठी हा स्प्रे दिला जाईल. मित्रांनो, ह्या नियोजनाव्यतिरिक्त आपण दुसरं काही देत नाही. खर्च कसा आहे आपला भाऊ?
एकदम स सर्वसामान्य. हो.
सर्वसामान्य खर्च आहे. सर्वसामान्य खर्चाच्या मानाने आज प्लॉट कसा आहे?
एकदम छान, सुंदर,
सुंदर आहे. किती मार्क देऊ शकशाल त्या प्लॉटला?
छान.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
न- नक्कीच हे किट वापरावं, नक्कीच.
वापरलं पाहिजे. माऊली, काय वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के रिझल्ट.
एकच नंबर आहे.
हो.
मित्रांनो, आता त्यांनीच नवीन लागवड केली, आले आले म्हटले आम्हाला पहिले एक एकरचं किट लागत आहे परत, बरोबर आहे.
हो हो.
परत त्यांचे प्लॉटवर प्लॉट आहे. आणि एक सांगतो, एक शेतकरी माझ्याकडे आल्यानंतर पाच पाच सहा सहा नाही कंटिन्यू मला सोडत नाही, आजपर्यंतचा माझा अनुभव आहे.
हो.
जुने शेतकरी सुद्धा माझे पूर्णपणे संलग्न आहे. आज कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव तुम्हाला देत आलेला आहे, कायम देत राहणार. मार्गदर्शन घ्यायचं काम तुमचं आहे. याच्या व्यतिरिक्त बाकीचं पूर्ण नियोजन दिलं जाईल. भरडका तर अजिबात सांगत नाही, जे महत्त्वाचं आहे तेच दिलं जातं.
तेच.
ज्या शेतकऱ्यांना घ्यावं वाटतं त्यांनी खाली दिलेला ऑफिसचे नंबर त्यांना संपर्क करा. परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. पूर्ण प्लॉट दाखवा त्यांना. आता परिपूर्ण प्लॉट एकसारखा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि तिकडून इथपर्यंत.
सर्व सर्व सारखाच. सारखाच.
आता सरीमध्ये एवढं पाणी तुंबेलं तरी काही डॅमेज नुकसान काही काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच काहीच नाही.
परिपूर्ण अतिशय सुंदर डेव्हलपमेंट आहे. या प्लॉटला तुम्ही किती मार्गदर्शन मार्क देशाल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं असेल, फुल फुलाची पाकळी प्रत्येकाचा फायदा व्हावा, प्रत्येकाचा, माझ्या प्रत्येक व्हिडिओचा उल्लेख बघा, प्रत्येकाचा फायदा व्हावा. प्रत्येक टोमॅटो उत्पादक, भाजी उत्पादक, प्रत्येक फळ उत्पादक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाचा फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, आता वेळ पण जास्त झालेला आहे, पायाला कळा लागू राहिले, आम्ही इथं थांबतो. आणि ज्या शेतकऱ्यांना खरंच सल्ला घ्यायचा आहे त्यांनी खाली ऑफिसच्या नंबरला संपर्क करा. भाऊ धन्यवाद, धन्यवाद.
नमस्ते नमस्ते, धन्यवाद.